लोकसभा अमरावतीसाठी तुम्ही 3 अर्ज उचलले. बच्चू कडूंनी पण नवनीत राणाचा विरोध केला आहे, तुमचा पण आधीपासून विरोध आहे. आज तुम्ही अर्ज म्हणजे तुम्ही स्वतः बंडखोरी करणार आहात का शिवसेनेकडून अर्ज भरणार आहात?
मी आज 3 अर्ज उचलले. मी कालपासून अमरावतीमध्येच होतो आणि सर्वांना माहिती आहे की आधीपासून अमरावतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, बच्चूभाऊ कडू आणि त्यांचा पक्ष, खोडके साहेब आणि त्यांचा पक्ष राष्ट्रवादी, अजितदादा गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, किंबहुना काँग्रेस, या सर्वच पक्षांचा विरोध त्या ठिकाणी राणा दाम्पत्याला आधीपासून होता आणि आहे. आणि त्या ठिकाणी उमेदवार काँग्रेसनीसुद्धा घाईघाईत उमेदवार दिलेला आहे आणि त्याच पद्धतीने सगळ्यांचा विरोध लक्षात घेऊनसुद्धा भाजपाने त्या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. आणि आमचे जे सर्व मित्रपक्ष आहेत, आमची चर्चा आधीपासून सुरू होती, अजूनही चालू आहे आणि माझ्यावरसुद्धा कुठेतरी सर्व पक्षांमार्फत प्रेशर आहे आणि म्हणून आज आम्ही 3 उमेदवारी अर्ज माझ्या नावाने उचललेले आहे.
सर, तर नेमकं तुम्ही प्रेशर बोलला तर प्रेशर कोणाचं आहे, म्हणजे कार्यकर्त्यांचं आहे, नेत्यांचं आहे, काय?
सगळ्यांचंच आहे, या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचं, जिल्ह्यातल्या लोकांचं आणि सर्वच पक्षीय नेत्यांचं.
मुख्यमंत्र्यांचा?
नाही, मुख्यमंत्र्यांनी तर आधीपासून शिवसेना भाजपा म्हणून त्यांची युतीची बोलणी चालू होती. त्यांनी आम्हाला परवा रात्रीसुद्धा सांगितलं की उद्या मी जेव्हा रामटेकला जाईन तेव्हासुद्धा मी नक्की या विषयावर चर्चा करेन, कारण परवा भाजपाचे काही पदाधिकारी हे देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेबांना भेटायला गेले होते. त्यामुळे CM साहेबांनी सांगितलं आम्ही चर्चा करतो आणि नक्की काहीतरी तोडगा निघेल.
जर भाजपानं तर उमेदवारी जाहीर केलीच नवनीत राणाला, जर ही कायमच राहिली तर तुम्ही बंडखोरी करणार का अपक्ष राहणार?
तर काय एक विषय हा पण आहे की त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल अजूनही बाकी आहे आणि फॉर्म भरायची तारीख 4 आहे आणि त्यामुळे ज्या पद्धतीने आपण काँग्रेसचं रामटेकचं आजचं जर उदाहरण पाहिलं तर त्या ठिकाणी ज्या बर्वे मॅडम होत्या त्यांनी काँग्रेसतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यांचा सडनली निकाल आला आणि त्यांना त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली त्यांचा अर्ज बाद झाला आणि त्यामुळे मला खात्री आहे कधीही सुप्रीम कोर्टाचा निकाल येऊ शकतो, त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज हा बाद होऊ शकतो. आणि एवढंच नाही तर जो विरोध राणांना आहे आणि त्यामुळे सर्वपक्षीय उमेदवार म्हणून कुठेतरी अपक्ष म्हणून सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी लढत देऊ शकतो.
रामटेकचं जसं झालं तसं इथे होऊ शकतं असं माहिती असल्यावरही किंवा माहिती असू शकतं, हे भाजपनी या ठिकाणी उमेदवार दिला, या संदर्भात काय बोलतो तुम्ही?
कारण तुम्हाला विचारात पण कोणाला घेतलं नाही, तुम्ही महायुतीला.
तो विषय ज्याचा त्याचा आहे, त्यांनी का असा निर्णय घेतला हे आम्ही त्यांना विचारू शकत नाही. मित्रपक्षांची युतीची जेव्हा बैठक होती, नेते आमचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी बावनकुळे साहेब, दादा अजितदादा वगैरे बसून हा निर्णय घेत होते आणि त्यामुळे त्यावर भाष्य करणं उचित.
सर, बच्चू कडू असो की राणांचे विरोधक असो की तुम्ही सत्तेतले समर्थक असो, हे संपूर्ण राणांचे जे विरोधक आहेत त्याची एक मोड बांधून तुम्ही शेवटपर्यंत हा लढा देणार आहे. तुमचा एम हाच आहे की नवनीत राणा ह्या कशा हरतील, याला शेवटपर्यंत तुम्ही कायम राहाल.
मी सांगितल्याप्रमाणे आमचे मित्रपक्षच नाही तर आमची जुनी शिवसेना त्याचेसुद्धा सर्व पदाधिकारी आधीपासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. त्या ठिकाणचे राष्ट्रवादीचे सुद्धा सर्व पदाधिकारी कॉन्टॅक्टमध्ये आहेत, काँग्रेसचे सुद्धा सर्व पदाधिकारी कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि आमचे मित्रपक्ष आहेतच. आणि त्यामुळे नक्कीच सगळे एकत्र मिळून विचार करून कशा पद्धतीने पुढे जायचं हे ठरवू.
जात प्रमाणपत्राचा जो काही विषय आहे त्या संदर्भात आपण मागच्या 5 वर्षापासून सतत फॉलोअप घेत आहे.
ज्या पद्धतीनं
काय वाटतं, कुठं थांबलेला असेल विषय जात प्रमाणपत्रासंदर्भात, नेमकं कुठं थांबलेलं असेल?
कुठला मीडियाने थांबवला हा विषय, मी तेच बोललो. मीडियाने खऱ्या अर्थानं हा विषय मांडणं गरजेचं होतं. 5 वर्ष एखादा निकाल लागत नाही, सुप्रीम कोर्ट 2.5 वर्ष राखून ठेवतं आणि तरीसुद्धा निकाल लागत नाही. खऱ्या अर्थानं हा आम्ही उचलण्यापेक्षा मीडियाने हे विषय, मला वाटतं चौथा स्तंभ आपण ज्याला म्हटलं जातो, ही मीडियाच कुठेतरी गप्प बसून या सगळ्या गोष्टी बघत राहते. 3 वर्ष सुप्रीम कोर्ट स्टे देऊन ठेवतं आणि त्याच्यावर भाष्य करत नाही. निवडणुकीच्या 1 महिना आधी कुठेतरी कपिल सिब्बल आमचे वकील त्या ठिकाणी मांडतात की आता 5 वर्ष संपायला आली, त्यांनी उपभोग घेतलेला आहे त्या खासदारकीचा. आज त्या ठिकाणी लोकसभेमध्ये जे विषय मांडले जातात हे खऱ्या अर्थानं सगळ्या जनतेसमोर कधीच सगळ्या गोष्टी येत नाही. त्या ठिकाणी जे निवडून गेले जातात, 20 लोकांमधून जे प्रतिनिधित्व करतात अशाच लोकांना त्या काही गोष्टी बघायला मिळतात. परंतु खोटं जात प्रमाणपत्र घेऊन त्या ठिकाणी जाऊन म्हणजे म्हटलं तर या देशाला सुद्धा धोका आहे त्या गोष्टीमुळे. अशा पद्धतीने खोटी जात प्रमाणपत्र ते हे करून ते त्या ठिकाणी खासदार झाल्या आणि आजही 5 वर्ष त्याचा निकाल लागत नाही आणि आमची मीडिया तोंड बंद करून गप्प राहते, याच्यापेक्षा दुसरं हे दुर्दैव आहे.
तुम्ही आता
उचललेले आहेत आणि त्यामुळे उमेदवार नक्कीच मी असेल.
साहेब काल म्हणाले होते की मी अपक्ष उमेदवार निवडणूक लढवणार आहे.
फॉर्म मी उचललेले आहेत माझ्या नावाचे,
साहेब उचलण्याची शक्यता का?
3 फॉर्म माझ्या नावाने उचललेले आहेत.
नाही नाही, साहेब मोठे साहेब, मोठे साहेब निवडणूक.
सर, आपण नेहमी पाहतो की भाजप तोडफोडीचं राजकारण करतात, पक्ष फोडतात. अशा वेळी तुम्ही अपक्ष फॉर्म भरताय, तुम्हाला काय धोका वाटतो? कारण त्या पद्धतीचे इशारे आधी पण झालेले आहेत तुमच्यावर.
बघा, विषय असा आहे, मी तुम्हाला सांगतो, आज दडपणाखाली कामं करणारे नेते या ठिकाणी चेहरे हसत खेळत हातामध्ये गुलदस्ते घेऊन जरी त्या ठिकाणी प्रवेशाला हजर होते, त्यांचं मन त्यांनाच माहिती आहे. या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांना पालकमंत्री, मला वाटतं यापेक्षा घृणास्पद कुठलीच गोष्ट असू शकत नाही. एखादा माणूस राज्यातला मंत्री होतो, जे 50 लोकं असतात, म्हणजे या 12 करोड जनतेमधले 50 लोकं फक्त मंत्री असतात, त्यातला एक मंत्री या जिल्ह्यातला पालकमंत्री, त्याला बालकमंत्री म्हणून नावाने बोलवणं, मला वाटतं याच्यापेक्षा चेष्टेची गोष्ट असू शकत नाही.
तेही सलग 5 वर्ष.
सलग 5 वर्ष पालकमंत्रीच्या जागी बालकमंत्रीच हाक मारायची, घराच्या बाहेर लाजाळूचं झाड लावायचं. तुषार भारतीय, श्रीकांत भारतीय जे आज प्रवक्ते आहेत, आमदार आहेत, मोठे नेते आहेत, RSSचे सुद्धा पदाधिकारी आहेत, त्यांच्या घरावर दगडफेक, त्यांच्या गाड्या फोडणं, त्यांच्या घरात आईवडिलांना सुद्धा दगडं लागणं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मला वाटत नाही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांना सुद्धा या गोष्टी मनाला खूप वेदना झालेल्या आहेत, त्यांना लागलेल्या आहेत. आज जरी हसत खेळत दिसत असले तरीसुद्धा कुठेतरी निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी मोठा गेम झालेला दिसतो.
सर,
जर अपक्ष लढले तुम्ही अपक्ष लढले तर,
स्थानिक शिवसैनिक सर्व माझ्यासोबत आहेत, स्थानिक सर्व शिवसैनिक माझ्यासोबत आहेत, दोन्ही शिवसेना माझ्यासोबत आहे स्थानिक,
अपक्ष लढले तर?
अभिजीत अडसूळ माघार घेणार नाही निवडणुकीत नाही?
नक्की नाही.
तलवार मॅन होणार नाही निवडणुकीतले अडसुळांची.
तुम्ही म्हणताय की
तलवार मग घेतलीच नसती हातामध्ये, जर मॅन करायची असती तर मग आज म्हणून मी म्हटलं की माझ्यावर सुद्धा खूप प्रेशर आहे.
ये लढाई आर पार की होगी.
सर्वपक्षीय आरपार की लढाई.
Thank you.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.